आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. प्रासंगिक. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सकल देशांतर्गत उत्पादनात चांगल्या वाढीची नोंद झाली. याबाबत अर्थतज्ज्ञांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. या संदर्भात छत्रपती संभाजीनगर इथले सनदी लेखापाल उमेश शर्मा यांनी केलेलं विश्लेषण आज प्रासंगिक या सदरात आपण ऐकणार आहोत.
भारताच्या GDP वाढीची काही कारणे जी ऑगस्ट 2025 पर्यंतची वाढ झालेली आहे त्याच्यावर आपण चर्चा करूया. 7.8% GDP वाढ आपल्याला आलेली आहे, ती एप्रिल ते जून या पहिल्या क्वार्टरच्या दरम्यान आलेली आहे. सोबत आपल्याला अजूनही आकडे आलेले आहेत GSTच्या महसुलातील वाढीचा आणि RBIचाही आणि मॉर्गन स्टॅनले, फिंच यांनी पण याच्यावर काही चांगले वक्तव्य किंवा स्थिरता दाखवलेली आहे. तर याची काही कारणे याच्यावर आपण चर्चा करूया. तर पहिलं कारण जे आपल्याला लक्षात येत आहे ते घरगुती मागणीतील वाढ, कारण की सध्या ग्रामीण आणि शहरी भागात जी लोकसंख्याची वाढ झालेली आहे त्याच्यातून वस्तू आणि सेवांची जी खरेदी वाढली आणि परत भारतामध्ये सध्या सणासुदीचाही काळ जवळ आल्यामुळे खरेदीचाही याच्यामध्ये थोडासा उत्साह आहे, त्यामुळे ही वाढ आपल्याला त्या अनुषंगे पण पाहावी लागते. दुसरा दृष्टिकोन जर बघितला तर GSTच्या महसुलात सुद्धा वाढ दिसते. तर GSTचं जे महसूल आहे ते कर संकलन सुधारल्यामुळे सरकाराकडे अधिक गुंतवणुकीची आणि डेव्हलपमेंटची कामं त्याच्यामध्ये गती आल्यामुळे सुद्धा ही वाढीची क्षमता निर्माण होते. आणि हे फायनान्शियल इयर 25-26 पहिलं क्वार्टर आहे, तर त्याच्यामध्ये बजेटचाही परिणाम दिसून येतो नवीन फायनान्शियल इयरच्या क्वार्टरच्या सुरुवातीचा. तिसरं कारण जर आपण बघू तर सरकारी पायाभूत सुविधांवरील खर्च, ज्याला आपण म्हणतो कॅपिटल एक्सपेंडिचर, रेल्वे असेल, मेट्रो असेल, बंदरे असतील किंवा वीज पुरवठा, सोलार एनर्जीचे प्रोजेक्ट, काही पायाभूत सुविधांवर मोठ्या प्रमाणावर सरकारने गुंतवणुकी निर्माण करून रोजगार निर्माण करण्याचे प्रयत्न केले, त्यामुळे GDPची ही चलनवाढ आपल्याला दिसते. मग चौथं कारण आहे ग्रामीण अर्थव्यवस्थेतील योगदान. चांगला पाऊस आपल्याला दिसतच आहे सगळीकडे, शेतीच्या उत्पादनातही त्यामुळे सुधारणेचा वाव आहे, याच्यातून खरेदी क्षमता वाढते, तर त्याचाही हा थेट परिणाम आपल्याला दिसून येतो. शेवटी विदेशी गुंतवणूक आणि जागतिक विश्वास. आता हे जे काही टेरिफचा जो मुद्दा चालू आहे, अमेरिकन अँगल वेगळा दिसतो, परंतु जे काही बाकी विदेशी गुंतवणूकदार आहेत आणि ज्या काही संस्था आहेत त्यांनी सकारात्मक आपल्याला याच्यावर अहवाल दिलेला आहे. त्यामुळे परतीय गुंतवणूक आणि उद्योगांना त्याच्यातून मिळणारा कॉन्फिडन्स हे भारतावर जास्त दिसतंय. तर सध्या या पाचही जर आपण गोष्टींचा कारण आणि परिणाम जर बघितला तर घरगुती मागणीची वाढ, त्यामुळे वाढलेलं वस्तू आणि सेवेचं उत्पादन आणि त्यामुळे झालेली GDPची वाढ, असं आपल्याला एकूण गणित मांडता येईल. हे जरी एप्रिल ते जून क्वार्टरचं असेल तर आता येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये अजूनही काही सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतील. आणि 3 आणि 4 सप्टेंबर जे उद्या आणि परवा GSTच्या काही रेट्समध्ये पण बदल येणार आहेत, त्याच्यानंतर सुद्धा काय बाजारामध्ये किंवा वस्तू आणि सेवेच्या विक्रीमध्ये काय फरक पडेल तोही अंदाज आपल्याला लावता.
सकल देशांतर्गत उत्पादनातल्या वाढीचा समाजाच्या विविध क्षेत्रांवर काय परिणाम होईल याबाबत उमेश शर्मा यांनी सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले,
सेक्टर वाईज जर अनालिसिस जर आपण याच्यामध्ये केलं तर आपल्याला असं लक्षात येईल की याच्यामध्ये कंझ्युमर प्रोडक्टचं खूप जास्त याच्यामध्ये सहभाग मिळेल आणि भारताच्या GDPच्या वाढीमध्ये कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा खूप मोठा याच्यामध्ये परिणाम आहे. त्यामुळे fertiliser, tractor, two wheeler, FMCG या क्षेत्रामध्ये वाढ आपल्याला दिसेल. पाऊस पाणी याच्यामुळे त्याचा परिणाम आपल्याला चांगला येईल. मॅन्युफॅक्चरिंग आणि इतर जे इंडस्ट्री आहेत ज्याला आपण म्हणतो की मोबाईल, इलेक्ट्रॉनिक, ऑटोमोबाईल याच्यामध्ये पण वाढ चांगली झाली मॅन्युफॅक्चरिंगच्या याच्यामध्ये. PLI scheme पण चांगली चालत आहे, प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह आणि ॲपलचाही प्रोडक्ट लॉन्च होतो, सॅमसंगचाही प्रोडक्ट यावेळेस लॉन्च झाला या तिमाहीमध्ये, त्यामुळे या मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये सुद्धा आपल्याला त्याचा परिणाम दिसतोय. एक MSMEचा जो सेक्टर आहे, लहान medium and small medium enterprises, त्यांचाही या नवीन जे लॉ झाले की 45 डेज मध्ये पेमेंट करायला पाहिजे, त्यांचाही या सेक्टरचा सकारात्मक परिणाम दिसतोय. सर्व्हिस सेक्टरमध्ये थोडा इश्यू आहे. आपले जे काही ई कॉमर्स आहे, लॉजिस्टिक्स आहे, त्यांनी हातभार लावलेला आहे, परंतु वित्तीय सेवा किंवा सॉफ्टवेअर यांचा काही जास्त या सेक्टरमध्ये आपल्याला हातभार दिसत नाही. परंतु एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स रिलेटेड जे काही सपोर्ट सर्व्हिसेस आहेत त्याची वाढ थोडी याच्यामध्ये आपल्याला दिसू शकतो. मोस्ट इम्पॉर्टंट आहे बांधकाम आणि इन्फ्रास्ट्रक्चर किंवा कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री, याचा खूप मोठा वाटा याच्यामध्ये दिसतोय, कारण की महामार्ग, मेट्रो, रेल्वे प्रकल्प, हवाई आपले विमानतळ याचा विस्तार दिसतोय. तर बांधकाम क्षेत्राचा याच्यामध्ये एक चांगला वाटा आहे, ज्याच्यामध्ये मागणी वाढल्यामुळे दिसतोय, कारण की पॉप्युलेशन ग्रोथ आहे आणि भारतामध्ये 45% हे युवा वर्ग आहे, त्यामुळे कन्झम्पशन वाढत आहे भारतामध्ये, ज्याला आपण म्हणतो की डोमेस्टिक डिमांड, तर त्यामुळे GDPचा वाढीचाही त्याच्यामध्ये आहे. आता पर गुंतवणुकीमध्ये काही क्षेत्रामध्ये आहे फायदा, परंतु आता ही चायना प्लस वन स्ट्रॅटेजी जी आपण घेतली तर त्यामुळे ज्या काही साऊथ एशियन कंट्रीजचा आपल्याकडे कल वाढला आणि युरोपियन अमेरिकन कंट्रीजचा कल कमी, परंतु तो बॅलन्सिंग होताना दिसतो, त्यामुळे एक पॉझिटिव्ह साईन आहे. तर निष्कर्ष जर बघितला सेक्टर वाईज तर कृषी, मग मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर, सेवा sector, industries and construction sector यांचा संयुक्त हातभार दिसतो, परंतु मेन FMCG sector जास्त आहे. गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये कॅपिटल कॉन्ट्रीब्युशन जास्त वाढ सेक्टर वाईज जर आपण अनालिसिस घेतलं तर.
सकल देशांतर्गत उत्पादनातल्या या वाढीमुळे देशाच्या विकासाला मोठी चालना मिळणार आहेच, मात्र सर्वसामान्य नागरिकांना याचा कसा लाभ होऊ शकतो या संदर्भात उमेश शर्मा यांनी माहिती दिली.
आता जर आपण आर्थिक परिणाम बघितला सर्वसामान्य नागरिकांवर या GDP वाढीचा, तर आपल्याला काही ठोस मुद्दे असे दिसतील की रोजगाराच्या संधी याच्यामध्ये वाढ होण्याचा एक चान्स आहे, कारण की गव्हर्नमेंट आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर जसं कॅपिटल एक्सपेंडिचर आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये FMCG इथे जॉब वाढू शकतात, परंतु सर्व्हिस सेक्टरमध्ये थोडा विषय येऊ शकतो, कारण की AI आल्यामुळे जसं TCS ने काही नोकऱ्या कमी केल्या तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा नॉलेज जो घेईल त्यांना नवीन संधी इथे निर्माण होऊ शकते. जे सामान्य नागरिक ज्यांना खरेदी करायची असेल काही शेती अवजारं किंवा काही इलेक्ट्रॉनिकल गोष्टी किंवा काही ऑटोमोबाईल, तर हे 3 ते 4 सप्टेंबरच्या GSTच्या रेटमध्ये जे काही कमी होण्याचे चान्सेस आहेत, 28% रेट 18 पर्यंत आणण्याचा विचार आहे काही वस्तूंवर, काही 12% वस्तू 5% मध्ये, त्यामुळे याचा फायदा होऊ शकतो, इथे पैसे वाचू शकतात. महागाई नियंत्रणात राहील, त्यामुळे स्थिर असल्यामुळे या सणासुदीच्या वातावरणात सुद्धा नागरिकांचा खर्चावर याचा एक सेव्हिंग म्हणजे पॉझिटिव्ह परिणाम दिसेल. आणि जर काही इन्व्हेस्टमेंट्स करायची असेल, जसं आता काही नागरिक बचतीचंही बघतात, तर म्युच्युअल फंड्स आणि ज्या काही आपल्या भारतीय शेअर बाजारामध्ये इन्व्हेस्टमेंटच्या ज्या संधी आहेत त्याचा फायदा घेऊ शकतात काही लोक, परंतु it will not be a long term, it will be a normal short term profit, कारण की शेवटी ट्रम्प आणि टेरिफ यांचा काय निर्णय येतो पुढे तोही आपल्याला बघावा लागेल. तर इन शॉर्ट जर सामान्य नागरिकांचा आर्थिक जर आपण विश्लेषण केलं तर FMCG, electronics, automobile या वस्तूंच्या खरेदीवर काही सेव्हिंग GST मुळे आणि GDPच्या वाढीमुळे थोडा एक्सेस पैसा यांना भेटू शकतो या फेस्टिवल सीझन. याचा जर आपण बघितला, इंडियन इकॉनॉमी जे आपण म्हणतो याला आपण विश्व स्तरावर याचा काय इम्पॅक्ट होईल, कारण की we are third largest कडे चाललोय. तर फायदा आपल्याला असा आहे की India is a better placed, कारण की आपण डेमोक्रेसी कंट्री आहोत. परत आपलं नॉन अलाइनमेंट एक आहे, म्हणजे we are not inclined towards American, European or China strategy. आपण एक समान डिस्टन्स ठेवून या सर्वांसोबत आपण व्यवहार करतोय. त्यामुळे आपल्याला एक बॅलन्स इकॉनॉमी अशी भूमिका घेतलेली आहे वर्ल्ड बँकनी आणि बाकी ज्या आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था आहेत त्यांनी. It's a positive sign. आणि गव्हर्नमेंटच्या ज्या पॉलिसीज आहेत त्या खूप स्ट्रॉंग आहेत. भारताच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी त्या लढत आहेत. So internal domestic economy safe आहे. परत ज्या काही दुसऱ्या कंट्रीज आहेत त्यांना टेरिफचा जो काही परिणाम आहे तो जास्त दिसतोय, परंतु भारतामध्ये कन्झम्पशन चांगले असल्यामुळे इतर देशांना मोठ्या प्रमाणावर भारतात गुंतवणूक करायची आहे आणि भारतही त्याच्यासाठी पॉझिटिव्ह आहे. तर आपली जी इकॉनॉमिकल ग्रोथ आहे GDP 7.8%, world wide America, Europe ह्या 2% 3%नच वाढ होते त्यांची आणि आपण त्यांच्या डबल आहे, जे 7.8 is the double rate. तर ह्याच रेटनं जर आपण वाढत चाललो तर तिसरी महासत्ता आपण जी गाठू ती लवकरच गाठू. सध्या आपण 5व्या नंबरवरून चौथ्या नंबरकडे आलेलो आहोत. तर तिसऱ्या नंबरवर जाण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम तर आपल्याला चांगलाच आहे, म्हणजे it's a beneficial, the time can be saved to go there. But very important की भारताला हे लक्षात ठेवावं लागेल आपल्याला की तिसरी महासत्ता आपण झालो तर आर्थिक विषमता नको, जे खालच्या टप्प्यातील लोकांनाही आपल्याला वरती आणावं लागेल. त्याचमुळे ही सरकार ट्रम्पच्या टेरिफला ॲग्री होत नाहीये, because it is affecting the agriculture sector. So it's a positive sign, it's a balance growth.
सकल देशांतर्गत उत्पादनात झालेल्या वाढीसंदर्भात छत्रपती संभाजीनगर इथले सनदी लेखापाल उमेश शर्मा यांनी केलेलं विश्लेषण आजच्या प्रासंगिक या सदरात आताच आपण ऐकलं. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.